हाय फ्रेंड्स, आज शुभ सकाळ सगळ्यांना. आज लय घाई घाई आहे आमच्या माग. बघा, स्वयंपाक करून झालाय, पवार साहेब जेवायला लागलेत. आज दीदीचा जॉबचा पहिला दिवस आहे. काय खातात वा?
दही, बटाटे, वडे.
आणि हे दही किती सांडिलंय टेबलवर.
तुला म्हणजे डब तिथे टाकून ठेवायचं ना, पनीर ठेवलंस तू. मला विसरून गेलो ना.
बघा, पवार साहेबांनी सगळं दही टेबलवर सांडिलंय जेवणाच्या. हे बघा, बघा स्वयंपाक करून झालाय माझा. बटाट्याची भाजी केली इकडं, चपात्या करून ठेवल्या. आणि आपले गावाकडले माझ्या आईने वडे दिले, ते वडे भाजीले थोडे जेवणासोबत तोंडी लावायला.
हे
ठेव ना तिकडे खिळ्याला अडकून ठेव कपडे. काल आमच्या इकडं लय हवा सुटली होती, जोर जोरात पाऊस येत होता. आमचे सगळे झाडं धुवून निघलेत मस्त वणी. बघा आमच्या नारळाचे झाडं, पेरूचे झाडं सुकून चालले होते सगळे. पाऊस पडल्यामुळे त्याच्यावर चांगली तेजी आली. सगळ्यांच्या आंब्याला लई कैऱ्या येतात आणि आमच्या आंब्याला ना जास्त अशा कैऱ्या येतच नाही. ते बघा अशा थोड्या थोड्याच कैऱ्या येतात. इथं आल्या आता 2 कैऱ्या, इथं आल्या आता त्या 4 कैऱ्या आहेत आणि एका इथं खाली एक आहे. बाकीच्या आंब्यांना भरपूर कैऱ्या येतात. मी याला खत पाणी देते करते तरी पण त्याला कैऱ्याच येत नाही जास्त, कशा काय माहिती. बघा काल हवा आल्यामुळं ना आमच्या बाजूचे पत्रे उडून गेलेत सगळ्या हवेने. आमचे पण उडले होते, पण आम्ही ते गायला निवारा केलता ना त्याचेच उडले होते, घरावरचे नव्हते उडले. खूप वारं काऊर आलतं काल. आज लय थंड हवा सुटली आहे. बघा आमचा खंडोबा कसा झोपलाय. पण आता दुपारी ऊन पडल्यावर खूप गरम होईल. पाऊस पडल्यामुळे आता सकाळचं वातावरण थंड थंड लागतंय. झालं का जेवायचं? उरका लवकर.
चालू आहे.
झालं जेवा मग पटकन.
ए मम्मी, कपडे बांधायला
आव आता कोणती तर हिरवी ओढणी असन बघ. कपाटामध्ये असन ना ते. पप्पा नव्हते बांधून नेत का कपडे? आणि ड्रेस मोजून दे प्रेसवाला तिकडं, मग एखादं हे करतो. त्या दिवशी कशी पॅन्ट कमी आलती. हे बघा, आमच्या दिदीने आता डबा बिबा भरून घेतलाय.